नमस्कार. Nrega MGnrega जॉब कार्ड नाव ऐकलंय? हो, नाव ऐकलंय. मग ह्या मार्फत कुणा कुणाला रोजगार भेटला? हो याला भेटला, हो त्याला भेटला. किती पैसे काढून?
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
हो यांनी घेतले, त्यांनी घेतले, कामाचे पैसे घेतले. हेच चालू आहे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये. ही मोठी शोकांतिका आहे. ही योजना कशासाठी आणली, तिचा मूल उद्देश काय होता, ती कशा पद्धतीने राबवली पाहिजे. या अगोदर इथे पर्सेंटेज हा भाग नव्हताच मुली. मग आता या योजनेमध्ये देखील पर्सेंटेज आले, एवढे पर्सेंटेज. मग काम करतो, मग मंजुरी देतो. होय होय, ह्याच मुले ह्याचमुळे आपल्या ग्रामपंचायतीचे बट्ट्या बोल लागला आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
जिसको साला हंडा ही नहीं उचलना आता, वो घमेला उचल के काम करती है और पैसा निकाल के लेती है. ही रियालिटी आहे या योजनेची. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयाचा निधी हा Nrega MGnrega योजनेमार्फत येतो. मग हा योजनेचा पैसा योग्य ठिकाणी लावला जातो. मोकळ्या जागावरती झाडे लावायचेत, खड्डे खणायचेत, खड्डे तर दिसतच नाहीत पण पैसे मात्र अकाउंटला दिसतायत. मग हे सर्वसामान्य माणसांनी कसं चेक करायचं? होय, प्रत्येकाने हे चेक केलं पाहिजे. तुमच्या घरातील, तुमच्या कुटुंबातील नावं आहेत, परंतु कुठल्या तरी भलत्याच अकाउंटला पैसे जमा होतात. ज्या व्यक्ती मृत झाल्यात त्यांच्या नावे जॉब कार्ड आहेत, पण अकाउंट नंबर भलत्याच व्यक्तीचं, तिथेही पैसे जमा होतात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मगाशी म्हटल्या पद्धतीने जिसको हंडा भी उचलना नहीं आता वो घमेला उचल के पैसा निकालती है. ही रियालिटी ह्या योजनेची आहे. त्याचसाठी म्हणतोय, गावातील कमीत कमी दोन तरुण जागरूक झाले ना तर हे सुतासारखे सरळ होतील. आणि आपल्या समोर पब्लिक पोर्टलद्वारे ही माहिती समोर ठेवली आहे. फक्त मोबाईल उचला आणि ती माहिती चेक करा आणि आवाज उठवा. नक्कीच यामध्ये फरक होताना दिसून येईल, गॅरंटीने सांगतोय. चला बघूयात तुमच्या गावातील किती लोकांचे जॉब कार्ड आहेत.
नेहमीप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये जायचं आहे. सर्च बारमध्ये गेल्यानंतर Nrega, N R E G A, Nrega, Nrega हे टाईप करा. टाईप केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुमच्यासमोर एक वेबसाईट दिसते, महात्मा गांधी Nrega. ही Nrega वेबसाईट आपल्याला चेक करायची आहे आणि चेक करायची आहे डिटेल्स. मी हे डेमो स्वरूपामध्ये तुम्हाला दाखवतोय. ही माहिती पब्लिक पोर्टलवरती सहजरित्या तुम्हाला उपलब्ध आहे. महात्मा गांधी Nrega यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वेबसाईट ओपन झालेली दिसते. मग ह्या वेबसाईटवरती आपल्याला आपल्या गावातील काही डिटेल्स चेक करायचे असतील, तुम्ही तुमच्या गावातली डिटेल्स चेक करू शकता. मग ती कशी चेक करायची ते बघूयात. स्क्रोल करून जर तुम्ही खाली आलात तर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक क्विक ॲक्सेस एक ऑप्शन दिसतोय, क्विक ॲक्सेस. ह्या क्विक ॲक्सेसवरती तुम्हाला प्रेमाने क्लिक करायचं आहे. क्विक ॲक्सेसवरती क्लिक केल्यानंतर एक पॉपअप येतोय. ह्या पॉपअपमध्ये तुम्हाला काही लिंक्स दिसतात. ह्यामध्ये आपल्याला स्टेट रिपोर्ट चेक करायचं आहे. जो वे दाखवतोय, जी पद्धत दाखवतोय त्याच पद्धतीने चेक करा, म्हणजे सहजरित्या तुम्हाला तुमच्या गावाचे डिटेल्स चेक करता येतील. या स्टेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण राज्यांची माहिती दिसते. कुठल्याही राज्याचं, कुठल्याही जिल्ह्यातली, कुठल्याही तालुक्यातील, कुठल्याही गावाची इन्फॉर्मेशन तुम्ही सहजरित्या चेक करू शकता.
Oh my God!
मी इथे चेक करतोय महाराष्ट्र. त्यानंतर इथे लेफ्ट हँड साईडला तुम्हाला जिल्हे दिसत आहेत. तुम्हाला कुठल्या जिल्ह्याची माहिती हवी आहे त्या जिल्ह्यावरती तुम्ही क्लिक करा. सपोज मी पालघर जिल्ह्यावरती जातोय. त्यानंतर इकडे तालुका येतोय, कुठला तालुका घ्यायचा आहे, वाडा. आणि ह्या तालुक्यानुसार पुन्हा गावांची लिस्ट ही गावांची लिस्ट आलेली आहे. ह्या गावांच्या लिस्टनुसार तुम्हाला कुठल्या गावाचे डिटेल चेक करायचे ते गाव तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी लकी ड्रॉ घेतोय आजही डाहे, सपोज डाहे गाव आहे. डाहे गाव यावरती क्लिक केल्यानंतर Manrega Nrega चा पूर्ण मेनू कार्ड तुमच्या समोर आलेला आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे कुठल्या मेनूमध्ये जायचं आहे. नाही, मी दाखवतो त्याच मेनूमध्ये जा. यामधील तुम्हाला जॉब कार्ड रजिस्ट्रेशन यामध्ये ऑप्शन येतोय चार नंबरचा, जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर्ड दिसतोय. जॉब कार्ड रजिस्ट्रेशन यामध्ये येतं जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर. यावरती मी क्लिक करतोय. क्लिक करून ओपन करतोय. ओपन केल्यानंतर तुमच्या गावामध्ये जेवढे काही जॉब कार्ड्स आहेत, ज्या लोकांच्या नावाने जॉब कार्ड आहे त्या जॉब कार्डचा नंबर आणि त्या लोकांची नावं तुम्हाला इथे सहजरित्या पब्लिक पोर्टलवरती दिसून येतील. मग यामध्ये तुम्हाला ठरवायचं आहे कुठल्या गावातील नावं ही योग्य आहेत, किती अयोग्य आहेत आणि किती लोकांनी ह्यावरती पैसे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मग तुम्हाला कुठल्याही एखाद्या व्यक्तीचं डिटेल्स जी चेक करायची असेल त्याच्या जॉब कार्डवरती इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे पोर्टल ओपन होत आहे, त्याचं जॉब कार्ड पूर्ण ओपन होत आहे. मग त्याने आतापर्यंत कुठे कुठे कामं केलेली आहेत, किती दिवस कामं केली आहेत ही माहिती पहिल्या चार्टमध्ये दिसते. त्यानंतर सेकंड चार्ट येतो, हे कामानुसार वर्गीकरण आहे. मग किती दिवस कुठल्या कामासाठी त्यांनी लावलेले आहेत ही माहिती तुम्हाला इथे दिसते आणि याचं पेमेंट कसं झालेलं आहे हे तिसऱ्या चार्टमध्ये येतं.
हे तिसरं चार्ट. मग ह्यामध्ये सपोज शंकर चैत्या डवले यांचं नाव आहे, मग यांनी कुठलं काम केलेलं आहे, त्यांचा M M S R number काय आहे, त्यांना भेटणारे अमाऊंट किती आहे, चार दिवसाची किती अमाऊंट भेटलेली आहे, ही पूर्ण माहिती इथे दिसते. आणि सपोज तुम्हाला ही डिटेल्स अधिक बघायची असेल तर त्या कामावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तो चार्ट तुमच्यासमोर ओपन होतोय. मग ह्यामध्ये तुमचं पूर्ण डिटेल्स इथे दिसतंय, काम कुठलं आहे, कामाचं नाव काय आहे, गाळ काढणे. मग गाळ काढण्यासाठी किती खर्च, एस्टिमेट कॉस्ट किती आहे, तर पाच लाख रुपये. मग याच्यासाठी आतापर्यंत झालेला खर्च किती होता, चार लाख पंचवीस हजार सातशे पन्नास रुपये.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
हे तुम्ही प्रत्येक गावाचं चेक करू शकता, कुठल्या कामासाठी किती निधी होता आणि किती निधी वापरला गेला आहे. मग त्यासाठी किती जॉब कार्ड लागलेले आहेत, किती लोक इथे काम करत होती. इथे जर तुम्ही क्लिक केलं तर अधिक तुम्हाला त्या जॉब कार्ड विषयी माहिती येईल आणि कशा पद्धतीने पेमेंट केलेलं आहे, किती रुपयाचं पेमेंट केलेलं आहे हे दिसून येईल. हा जॉब कार्ड नंबर आहे आणि इथे जे काही पेमेंट आहे हे पंचवीसशे रुपये पेमेंट, बाराशे पन्नास रुपये पेमेंट हे तुम्हाला पेमेंट स्वरूपात दिसून येतं. पुन्हा मी बॅकला येतोय. बॅकला आल्यानंतर हे गाळ काढण्यासाठी हे झालं दोन हजार बावीसचं, त्याच्या अगोदरही एकवीसला गाळ काढण्यासाठी काढलेले आहेत. मग हे किती खर्च आहे तो बघूयात आपण. इथे नऊ लाख ही एस्टिमेट कॉस्ट होती आणि किती खर्च झालेला आहे, आठ लाख पंचवीस हजार तीनशे छत्तीस रुपये
अरे बाबा!
हा झालेला आहे खर्च. मग त्याच्यासाठी किती लोक कशा पद्धतीने काम केलेलं आहे हे तुम्हाला इथे दिसून येतं. हे तुम्ही प्रत्येक गावाचं चेक करू शकता. तसंच अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल, अजून मी एखाद्या कामावरती क्लिक करतोय. सपोज आता वीस लाखाचं काम आहे, हे वीस लाखाचं काम कशासाठी आहे, हा काहीतरी रोडच्या संदर्भात होतं. मग त्याचे मटेरियल कॉस्ट किती आहे, ह्या मटेरियल कॉस्टवरती जर तुम्ही क्लिक केली तर कशा पद्धतीने मुरुम पुरवठा करण्यासाठी किती रुपये खर्च झालेला आहे, एक लाख बहात्तर हजार रुपये. मुरुम दबाईसाठी किती खर्च झालेला आहे, एक लाख पंचवीस हजार रुपये. ह्या पद्धतीने हरेक टॉपिकची माहिती तुम्हाला ह्या पोर्टलद्वारे सहजरित्या सहजरित्या बघता येऊ शकते आणि तुम्हाला ह्याद्वारे तुमच्या गावातील बऱ्याच कामाचा भांडाफोड हा करता येऊ शकतो.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
हा मात्र डेमो होता, हा मात्र डेमो होता. ही माहितीसाठी तुम्हाला सांगतोय. माझ्याकडे पूर्ण गावांची लिस्ट आहे, कुठे झोल झालेला आहे काढून ठेवला आहे मुद्देसूद, परंतु तुम्हाला समजलं पाहिजे तुमच्या गावामध्ये किती, मी बोलायला नको, मग तुम्ही ठरवा आणि सुज्ञ नागरिक होऊन प्रत्येक गोष्टीवरती मी लक्ष दिलं पाहिजे, म्हणून एक जागरूक नागरिक बना. नक्कीच नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली जी घंटा दिसते इकडे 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 घंटा घंटा बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.